Hello everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच बापाची आणि प्रार्थना. आता मी पनवेलला आली आहे, कारण तीन चार दिवस झालं ना खूप पाय दुखायला लागले, प्रचंड दुखत आहेत. तर म्हणलं, तर आमचे भाऊ येणार होते, तर मग भाऊंसोबतच मी पण आले. सडन प्लॅन झाला यायचा. आता शॉपसुद्धा मी त्या शेफला सांगितलं की तू ओपन कर अकरापर्यंत तरी, अकरा साडे अकरापर्यंत. आणि मी आली आहे, कारण गाडी पण होती आणि पाऊस भरपूर पडतोय. तर मला हे बोलले की बसने जाऊच नकोस. तर भाऊ कस अचानक आले, तर आता पण म्हणजे बरंच झालं, मग त्यांच्यासोबत मी आले. आणि आज अगस्त्यला स्कूलला सुट्टी आहे. कालच टीचरचा मेसेज आला की कर्जतमध्ये स्कूलला सुट्टी आहे म्हणून. तर मग काय अगस्त्याची आज पण मजाच आहे. त्याच्यामुळे त्याला जायचं नव्हतं स्कूलला, तर म्हटलं चल जाऊन येऊयात. आणि भाऊंचं काम होतं, तर ते करून येईपर्यंत मी सुद्धा क्लिनिकला जाऊन येईन, मग त्यांच्यासोबत परत घरी जाईन. तर चला आता मम्माकडे आली आहे. अगस्त्यला तसंच मी उठवून आणलेलं, त्याचं आवरते आणि मग क्लिनिकला जाईन, मग त्याच्यानंतर आपण बोलूया.
आज उपवास होता तर मम्मीने खिचडी बनवलेली आणि हे बघा अगस्त्यची मस्ती चालू झालेली आहे. तर यायला आम्हाला बराच वेळ झाला, दीड दोन वाजलेले. तर मग आता मम्मी जेवून घेईल आणि मी पण खिचडी खाऊन घेते. त्याच्यानंतर मग थोड्या वेळानंतर आपण बोलूयात. संध्याकाळ झाली आहे, म्हणजे पावणे चार चार वाजलेले आहेत. आमचे भाऊ आले नाही आहेत अजून, त्यांचं काम नाही झालं आहे. मी पण थोडासा आराम केला कारण इंजेक्शन दिलेलं डॉक्टरने आणि मी मेडिसिन घेतला आणि खूप झोप येत होती मला, तर थोडा वेळ मी पण आराम केला. तर आता भाऊंची वाट बघते, तर ते म्हणतात मला अजून अर्धा एक तास लागेल. तर मग म्हटलं बरं ठीक आहे. तर मम्मी म्हणते आता जाल घरी जाऊन कधी जेवण बनवणार आणि कधी काय उशीर होईल, मग आता इथेच भाजी बनव, <laughs> म्हणजे माझ्यासाठी पण होईल आणि तू पण घेऊन जा. तर सो आता इथे पहिला भाजी बनवते. तर बघूयात आता काय काय जे आहे सामान बघते मम्मीकडे आणि भाजी बनवते तिच्यासाठी. तिला पण थोडासा आराम, मी आले तर म्हटलं ठीक आहे चल आपण घरी करतोच, तर मम्मीला पण थोडासा आराम, आज तिच्यासाठी भाजी करून देते. बाकीचं काय करायचं असेल त्या गोष्टी करून घेते. आले की मी करतेच, म्हणजे असं निवांत कधी बसत नाही, कारण तिला पण आराम पाहिजे असतं, दुसरं कोणच नाही. भावाचं अजून लग्न झालेलं नाही आहे. जेव्हा माझे भावजं येतील तेव्हा माझ्या मम्मीला आराम भेटेल. आणि आधी कसं होतं, मी आणि निशा होतो, तर सकाळी जरी ऑफिसला मी जायची तरी मी चपाती भाकरी करून जायची, बऱ्याच गोष्टी आवरून जायची, निशूसुद्धा करून जायची. त्याच्यामुळे मम्मीला थोडं बरं पडायचं, म्हणजे जास्त प्रेशर नव्हतं. हे बघा इकडे पाऊस बघा, अजिबात पाऊस थांबत नाहीये, भरपूर पाऊस पडतोय. आता थोडा एक दोन मिनिटं थांबलेला आणि पुन्हा इतका जोरात पाऊस येतोय. मी ह्यांना पण विचारलं तर म्हणतात कर्जतमध्ये पण खूप पाऊस आहे, तर बसने येऊ नकोस, जेव्हा त्यांचं काम होईल मनीषांचं तेव्हा तू आरामात ये, काही घाई नाही घरी यायची. शॉपमध्ये हवं तर मी जातो, मी बघतो, पण की बसने येऊ नकोस. तर बघा पाऊस खूप प्रचंड पाऊस पडतोय. तर चला बघूयात आता मम्मी काय सांगते, ती भाजी बनवते मम्मीसाठी. आणि आपण हे बघा आता भाजी बनवायची तयारी करते. जेवढं होतं सामान मम्मीकडे तेवढं घेतलेलं आहे आणि भाजी बनवते. तर आता काय कसली भाजी बनवते हे तुम्हाला सांगतेच आणि त्याच्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत ते पण दाखवते. फ्लावरची मटर फ्लावरची भाजी बनवते. तर हा फ्लावर घेतलेला आहे कट करून, कांदा घेतला आहे, लसूण, टोमॅटो, थोडंसं वाटण आहे आणि आलं लसणाची पेस्ट आहे. त्याच्यानंतर हे बघा बटाटा घेतला आहे, मटार घेतली आहे आणि गाजरसुद्धा घेतलेला आहे. हे सगळं मी पाण्यामध्ये असं टाकून ठेवलं आहे. तर हे बघा हे प्रिपरेशन करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मला मसाले लागणार आहेत, तर मम्मीने असे बनवलेत बघा, चिकन मसाला, मटन मसाला वगैरे असे पॅकेट सगळे बनवून ठेवलेले आहेत. हे सगळे मसाले आहेत. आणि एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता मी फ्लावर टाकून घेते. तर आता काय झालं, मी स्टँड आणलेला नाही आहे, त्याच्यामुळे मग आता बघूयात कसं लावता येईल, बघते मी. स्टँड आणलेला नाही आहे त्याच्यामुळे हे बघा असं जुगाड केला आहे, असे डबे ठेवलेत एकावर एक. आणि आता इथे मोबाईल लावणार आहे. होप सो थोडं अंडरस्टँड करून घ्या, नाही आज माझ्याकडे स्टँड. तर तर चला तर तुम्हाला मी रेसिपी दाखवते, सुरू करते मी रेसिपी बनवायला. चला आता हा फ्लावर आहे ना, मी गरम पाणी केलेलं आहे, त्याच्यामध्ये ॲड करून घेते.
कारण डायरेक्ट मी फ्लावर यूज करत नाही, त्याच्यामध्ये कीड वगैरे असू शकते, त्याच्यामुळे आता ह्याच्यात एक दोन मिनटं मी गरम पाण्यात टाकून ठेवते. आणि आता इथे फोडणीची तयारी करते मी. आता ह्याच्यामध्ये पहिला तेल टाकून घेते. ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता थोडीशी राई टाकते, जिरं टाकते आणि थोडंसं हिंग टाक टाकते. ते झालं, त्याच्यानंतर थोडंसं लसूण ॲड करते. लसूणसुद्धा छान मिक्स झालेला आहे आपला. लसूण थोडा कलर चेंज झाला तर ह्याच्यामध्ये मी कांदा टाकते आणि कांदा पूर्ण ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेते. थोडा वेळ लागेल. इथे मी सेटिंग केलेली आहे पण तरी कॅमेरा व्यवस्थित राहत नाही, त्याच्यामुळे मला हे शो करता येत नाहीये. आणि मम्मी तिचं दुसरं काम करते, त्याच्यामुळे तिला पण मी मोबाईल नाही पकडायला सांगितलाय. तर हे बघा, आता हा कांदा व्यवस्थित मी फ्राय करून घेते. त्याच्यानंतर फ्राय झाला थोडीशी कढीपत्त्याची पानं सुद्धा ॲड करते आणि आलं लसणाची पेस्ट आहे ही, तर ही थोडीशी टाकते. एवढी चमचाभर एवढी आलं लसणाची पेस्ट ॲड करते आणि व्यवस्थित सगळं एकजीव करून घेते. तेलावर आलं लसणाची पेस्ट नाही टाकली कारण ती लगेच चिट चिटकते भांड्याला, म्हणून थोडा कांदा फ्राय झाला त्याच्यानंतर मी हे टाकून घेतलेली आहे. कांदा आपला फ्राय होत आलेला आहे आता. तर आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करून घेते. कांदा झालेला आहे, तर आता मी हा ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करून घेते आणि आपण पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत व्यवस्थित सगळा फ्राय करून घेते. थोडी मोठी फ्लेम ठेवली आहे म्हणजे पटकन शिजून जाईल. कांदा आणि टोमॅटो हे बघा, कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी मसाले ॲड करते, तर ते दाखवते मी तुम्हाला. तर पहिला मी थोडीशी अर्धा चमचा एवढी हळद ॲड करते. अर्धा चमचा हळद ॲड केली आहे. त्याच्यानंतर घरातला जो मसाला आहे तो मी ॲड करते. थोडासा एक ते सव्वा चमचा एवढा टाकते, कारण जास्त तिखट इथे पण खात नाही त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मम्मीची रिक्वेस्ट होती त्याला थोडासा मटण मसाला आणि चिकन मसाला टाक, तर ते दोन्ही पण मी अर्धा अर्धा चमचा ॲड करते. त्यांनी ना फ्लेवर, ह्या मसाल्याने ना फ्लेवर छान येतो, वास खूप सुंदर येतो आणि भाजी पण खरंच छान अशी होते, टेस्टी लागते. तर मी हे थोडं थोडं ॲड केलेलं आहे, खूप जास्त नाही टाकलेलं आहे, थोडंसं फ्लेवरसाठी ॲड केलेलं आहे. आणि आता हा मसाला व्यवस्थित सगळा मिक्स करून घेते. हे बघा, भाजीला मस्त कलर आलेला आहे. माप येते मोबाईलवरती, हे बघा मस्त एकदम छान कलर आलाय आणि तेल पण सुटायला लागलंय. आता ह्याच्यात थोडंसं मी वाटण ॲड करते.
थोडंसं वाटण ॲड केलेलं आहे आणि हे सगळं आता मिक्स करून घेते. हे पण असं मिक्स करते, ह्याच्यामध्ये थोडा कलर येईल ना इतपत हे छान मिक्स करून घेते. एक दोन मिनटं ह्याला चांगलं शिजवून घेते. हे बघा भाजीला छान तेल सुटलेलं आहे मस्त, सॉरी वाटण जे फ्राय करायला टाकलेलं त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. बघा मस्त वास पण खूप छान येतोय. तर आता ह्याच्यामध्ये मी सगळ्या भाज्या टाकते. फ्लावर वगैरे मी स्ट्रेन करून ठेवते. हे बघा ह्यातलं सगळं पाणी काढून घेतलंय मी आता आणि फ्लावर सुद्धा गरम पाण्यातून काढून घेतलेला आहे. आणि आता हे सगळं मी बघा पूर्ण पाणी काढून घेते आणि ह्याच्यामध्ये ॲड करते आणि हे सगळं मिक्स करून घेते आहे. आता ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून घेते आणि चवीपुरतं आता मीठ ॲड करणार आहे. आणि कुकरला दोन शिट्ट्या करून घेणार आहे, तीन नाही करायच्या, दोनच करायच्या. दोन शिट्ट्यांमध्ये आपली छान भाजी छान होते. तीन शिट्ट्या घेतल्या तर पूर्ण भाजीचं गिचका होऊन जातो. हे बघा आता सगळे मिक्स केलेली आहे भाजी. आता चवीपुरतं मीठ ॲड करते आणि कुकरला शिट्ट्या करून घेते. भाजी ह्याच्यात आता मी चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलं. हे पुन्हा आता सगळं एकदा मिक्स करते, थोडंसं पाणी ॲड करते. कुकर आता लावून घेतलेला आहे आणि आपली भाजी होईल मस्तपैकी. तर चला थोडीशी भांडी आहे, ती बघा भांडी पडलेली आहे तर ती आवरून घेते, थोडी मम्मीला पण हेल्प होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर बघते भाऊ आले की मग आम्ही निघू. तोपर्यंत मम्मीसोबत आता गप्पा मारते. अगस्त्याची तर मस्ती चालू आहे मम्मीसोबत, मम्मीचं काम चालू आहे त्याच्यासोबत, तो पण काय चालू आहे त्याचं. तर चला आपण नंतर बोलूया. आता जरा निघायची तयारी झाली, भाऊ आलेले आहेत घ्यायला, बाहेर पाऊस आहेत आणि मम्मीने भावांसाठी बनवलेल्या शेवया मस्त. माझा उपवास आहे त्याच्यामुळे मी तर नाही खाऊ शकत. आणि आमची एक काकू आजी दाखवते, ती तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिली असेल लास्ट इयरच्या, माझ्या आजीची जाव आहे, पण आम्ही तिला काकूच बोलतो. आजी आहे माझी ती, पण लाईट गेली तर काकूच बोलतो आम्ही तिला. काकू हाय काय?
हाय.
<laughs> ये मम्मी. तर मम्मी पण आता आम्ही निघतोय. बरं वाटलं घरी येऊन थोडा वेळ का आली, पण छान वाटते ह्या दोघींशी पण गप्पा मारल्या. काकू मगाशीच आले तर बऱ्याच वेळा मी गप्पा मारत होतो आणि आता निघायची तयारी चालली आहे माझी. तर घे काकू इथे.
हा.
चल, तू कधी येशील?
ये.
कधी येशील गं? कधी येशील? येशील ना?
तुम्ही आल्यावर लय धावत येता काकू घर येतात का?
अगं पण आता येतच नाही, बघते ना.
मग ती पूनम करल या सुनीता करील, ये सगळा घोर त्यांचा तुला आहे का फोन तरी का काय?
ए करते, तुझा फोनच नाही लागत.
आणि मग ते याच्यावर तू तर काय बोलतेस ना, मग ते ती दाखवते मला, हे बघ बघ तुमची तुझी पूनम बघ.
हा
म्हणलं हो.
तू ये ना आता कर्जतला राहायला. कधी येशील?
कर्जतला राहायला ना येईन कधीतरी येईन.
पंचायत दृष्ट काढते तुझी.
आहे काय?
ते मॅगी येते, नको घेऊ, मामाची येते.
तुला नेते का ती मॅगी?
नाही, आम्ही नाही खात.
पास्ता नाही तो.
पास्ता पण नाही. अजून मॅगीचं काय सवयच नाही लावलं. दिसते काय ग?
का नो चल.
जातो का? बाय. मी जा राहते इथे तुझ्या काकांसोबत.
हं, हं.
मग आजीला बाय कर, काकू आईला बाय कर.
अच्छा. ए तुला मम्मीला ना न्यायची हा, आईला.
येते, काकू आईला बाय कर. काकू आईला बाय कर. येते. काय बोलतो? मस्त. तू कसं आहे? कुठे गेलेला?
कुठे चालली?
घरी नाही आता कुठे?
थांब, लगेच कुठे चालली?
मोठा झाला ना हो.
मोठा झाला ओ मामा, मोठा झाला.
कुठे गेलेलास?
देवळात गेलेलो.
ओके. पप्पा मम्मी कसे?
मस्त.
चल मग बाय.
Bye bye.
Bye bye. चल मम्मी बाय. संध्याकाळी घरी आली आणि खरं घरी आला तर मला पावणे नऊ नऊ झालेले. केकसुद्धा डिलिव्हर करायचे होते, तर ते भाऊ जाताना घेऊन गेले. आली, कुकर लावला, जेवून घेतलं आणि भांडी ओटा क्लीन सगळा करून घेतला पटापट, कारण मग परत ते राहिलं असतं तर खूप उशीर झाला असता. आत्ता साडेदहा झालेत आणि माझी थोडीशी अजून कामं पेंडिंग आहेत, दिवसभर घरी नव्हती तर तर ती करेन. आणि डॉक्टरांनी बरीच औषधं दिली आहेत, ती घ्यायची आहेत. आणि आठ दिवसानंतर जर नाहीच फरक पडला तर मग एक्सरे किंवा एम आर आय असे ऑप्शन्स दिलेले आहेत. तर बघूयात आता औषधांनी फरक पडू दे, होप सो, कारण दिवसभर उभ्याने काम असतं, त्याने थोडा त्रास व्हायला लागलेला. तर जा त्यासाठी मी क्लिनिकला गेलेले. तर आता बघूयात, मेडिसिन घेईन, मग जर फरक पडला तर चांगलंच आहे, नाहीतर बाकीची जी काय प्रोसेस डॉक्टर सांगतील ते करायला लागेल.
माझी.
हं.
आला.
आजचा व्लॉग आवडला असेल. घाईघाईतच म्हणजे भाऊ बोललेले की लगेच निघायचं आहे. मला वाटलं की मला दिवसभर नाही थांबता येणार, पण thank God थांबायला भेटलं. भरपूर दिवसांनी गेले. घरी जायची सारखी सवय आहे आणि घरच्यांची इतकी सवय आहे ना की फिरायला गेलं कुठे गेलं तरी माझे घरचे असतातच. आत्ता नाही, माझ्या आधीपासूनच आहे असं, म्हणजे मी एकटी कधी राहिलीच नाही आहे. माझ्यासोबत मम्मी बाबा असतील किंवा मग आजी, म्हणजे माझी आई, मी आईच बोलायची कंपल्सरी. घरी मी कधीच एकटी नाही राहिली, कुठे गेली तरी एकटीच नाही. आजी असायची, आई, बा मम्मी किंवा हा बाबा घरातले असणारच, निशा, मंदार, मंगेश कोणतरी असणार. तर खूप अटॅचमेंट आहे. आणि लग्न झाल्यानंतर की असं नाही की अटॅचमेंट कमी झाली, घरच्यांची, माझ्या सासरच्या पण आहे, माहेरची पण आहे, पण घरी सगळ्यांची भरपूरच अटॅचमेंट आहे. अगस्त्यला पण खूप त्यांची अटॅचमेंट आहे. तर मला घरी जावंच लागतं. मी आधीच्या ब्लॉग्समध्ये पण बऱ्याच वेळा सांगितलं की मी घरी जर गेली नाही ना तर मी असं डिस्टर्ब झाल्यासारखं होतं. फोन मम्मा मम्मी तर असं रोज नाही करत, एक दिवसाआड दोन दिवसाआड करते. असं सारखं सारखं मम्मी माझी कधीच फोन करत नाही. लग्न झाल्यानंतरसुद्धा मम्मीनी कधी असे सारखे फोन केलेच नाही की सकाळी
हम्म. पाऊस आला आता.
सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभर काय चाललंय कसं चाललंय अजिबात नाही. दोन तीन दिवसांनी फोन करते, बरी आहेस ना, काय चाललंय, जेवायला काय केलंयस, अगस्त्य काय करतोय, बाकी सगळं ठीक, बास, जावई बापू कसे आहेत, बास. पण बाकीच्या उचापत्या इकडचं तिकडचं कधीच नाही. असं आमचं बोलणं पण जनरली त्या गोष्टींवरती होत नाही. आणि मग ते मला घरी जावंच लागतं, ते तिला पण माहिती आहे घरी, मा बा ह्यांना पण हर्षदला सुद्धा माहिती आहे. तर आज जाऊन आली, बरं वाटलं. तर ठीक आहे, होप सो तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर आता आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.